सांगलीवाडीत कदमवाडी रस्ता येथे तीन चाकी पॅसेंजर रिक्षामधून सहा गायींची पिल्ले रिक्षातून घेऊन जात असताना गोरक्षकांनी पकडले. रिक्षा चालकास दिले पोलिसांच्या ताब्यात. सांगलीवाडीमध्ये कदमवाडी रस्ता येथे तीन चाकी पॅसेंजरमधून सहा गायींची पिल्ले रिक्षातून घेऊन जात असताना गोरक्षकांनी पकडलं आणि रिक्षा चालकास पोलिसांच्या ताब्यात दिले. एक व्यापारी पळून गेला आहे. सदर जनावरे ही कत्तलीसाठी घेऊन चालले होते. रिक्षा चालकास विचारले असता बेपारी नावाच्या व्यापाऱ्याची ही जनावरे आहेत अशी त्यांनी कबुली दिली. सदर तपास SANGLI शहर पोलीस ठाणे करत आहे. सदर पंचनामा करून सहा पिल्ले, त्यामध्ये पाच पाड्या, एक रेडको आहे. सर्व पिल्ले ही कोंडवाड्यात पंचनामा करून सोडण्यात येतील. या सर्व घटनेची जबाबदारी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज गोरक्षक सेना संस्थापक अध्यक्ष विनायक एडके, कार्याध्यक्ष धर्मेंद्र आबाकोळी, SANGLI जिल्हा अध्यक्ष शिवतेज सावंत यांनी घेतली होती. Bureau report, S B N Marathi, Sangli.